नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे सी एच अकॅडमीमध्ये. तर राज्यामध्ये स सध्या सर्वात जास्त चर्चेत असलेली महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी शासनाने वेबसाईट लॉन्च केलेली आहे. त्याचा इंटरफेस या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी ही वेबसाईट लॉन्च केलेली आहे. यामध्ये सुरुवातीला मुखपृष्ठ, या योजनेची माहिती, या योजनेसाठीचे आवश्यक कागदपत्र आणि अर्जदार लॉग इन. या अर्जदार लॉग इनमध्ये आपली बेसिक डिटेल्स बस भरून आपण रजिस्टर करून नंतर पुढील फॉर्म भरून या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर त्यानंतर पुढे या पोर्टलवर प्राप्त अर्जाची एकूण संख्या, त्यानंतर पुढे पोर्टलवर मंजूर मंजूर अर्जाची एकूण संख्या आणि पोर्टलवर एकूण लाभार्थ्याची संख्या असा हा इंटरफेस देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेविषयीची थोडक्यात माहिती आहे. यामध्ये राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास महाराष्ट्र शासनाने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिली. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दर महिना रुपये पंधराशे असा आर्थिक लाभ डी बी टीद्वारे देण्यात येणार आहे. तर या योजनेबद्दलची थोडक्यात माहिती या वेबसाईटवर देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे एक वेबसाईटवर या योजनेचा थीम व्हिडिओ देण्यात आलेला आहे, तो आपण पाहूयात.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
तर योजनेसाठीचा हा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे.
महाराष्ट्रातील भगिनी.
यानंतर पुढे या योजनेसाठीच्या पात्रता देण्यात आलेल्या आहेत. यासाठी महाराष्ट्र राज्याचं रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या योजनेसाठी पात्र असेल. त्यानंतर किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत त्यानंतर पुढे लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असणे गरजेचे आहे आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. या अटी, या पात्रता या योजनेसाठी आहेत. त्यानंतर अपात्रता आहेत की कोणत्या बाबीमुळं या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अपात्र ठरवलं जाईल, तर ज्या ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे, तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे म्हणजे इन्कम टॅक्स भर भरत आहेत. त्यानंतर पुढे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि रुपये अडीच लक्षपर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी यासाठी पात्र ठरतील. त्यानंतर पुढे सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर जर एखादी महिला श्रावणबाळ किंवा इतर योजनेचा लाभ घेत असेल तर ती या योजनेसाठी पात्र ठरणार नाही. त्यानंतर पुढे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत. त्यानंतर पुढे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन कर उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. त्यानंतर पुढे ज्यांच्याकडे चार चाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदीकृत आहे, अशांना या योजनेसाठी अर्ज करता येणार नाही किंवा ते पात्र असणार नाहीत. तर असा एकूण या वेबसाईटचा इंटरफेस आहे. धन्यवाद.